2-3 दिवस सलग भाजी पोळी झाली की काहीतरी वेगळं, पोट भरावू आणि करायला सोपं तसेच गरमागरम असं खायची इच्छा होते. तर त्यासाठी आज मी तुम्हाला असा पदार्थ बनवून दाखवणार आहे जो महाराष्ट्रात घराघरामध्ये बनवला जातो, ते म्हणजेच वरणफळं. त्यालाच डाळफळं किंवा चाकोल्या असेही म्हणतात. सध्या पावसाळ्यामध्ये एकदम गरमागरम आणि सोप्या पद्धतीने वरणफळं कसे बनवायचे तर मी ते शेअर करत आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर त्यासाठी सुरुवातीला इथे मी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेल कडकडीत तापल्यानंतर त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपल्याला 1 ते 2 छान कट करून बारीक कट करून कांदे घालायचे आहे. कांदा थोडासा मी शिल्लक घालत आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कांदा कमी जास्त करू शकता. आता हा कांदा छान गुलाबीसर होईपर्यंत तळून घ्यायचा. कांदा छान गुलाबीसर असा तळला गेला की मग त्यामध्ये आपण कुटून घातलेलं जिरं आणि लसूण घालायचं. त्यामुळे या वरणफळाला एकदम छान अशी टेस्ट येते. हे सुद्धा यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. आता लसूणसुद्धा छान व्यवस्थित असा परतून झालेला आहे आणि आता आपण यामध्ये घालणार आहोत एक टोमॅटो. तो छान बारीक कट करून यामध्ये घालायचा. टोमॅटो घातल्यामुळे या वरणफळाला एक छान प्रकारचा कलर येतो आणि त्याचबरोबर टोमॅटोची छान आंबट गोड अशी चवसुद्धा येते. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये घालायचा आहे भरपूर असा कढीपत्ता. तर कढीपत्ता घालत असताना मी इथे भरपूर असा कढीपत्ता घातलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर आता आपण यामध्ये घालणार आहोत हळद पावडर आणि तिखट. तिखट घालत असताना मी थोडंसं कमीच घातलेलं आहे, कारण माझ्या मुलाचं फेवरेट असे हे वरणफळं आहेत आणि त्याला थोडंसं कमी तिखट असेच आवडतात. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही एकदम झणझणीत बनवू शकता, तर त्यासाठी तुम्ही तिखटाचं प्रमाण थोडंसं जास्त असं घाला. आता हे सर्व छान असं परतून घ्यायचं आहे आणि शिजवलेली तूर डाळ जी आहे ना ती आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर मी हे वरणफळ बनवत असताना 2 ते 3 व्यक्तीसाठी हे वरणफळ बनवत आहे. तर तूर डाळ शिजवायला घालत असताना मी मुठीनं आपण 2 ते 3 मुठी असं मी ही तूर डाळ इथे छान शिजवून घेतलेली आहे आणि ही शिजवलेली डाळ मी यामध्ये घातलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला अंदाजे पाणी घालायचं आहे. तर पाणी घालत असताना सुरुवातीला थोडंसं जास्त असं पाणी घालायचं, कारण वरणफळं शिजत असताना यामध्ये फळं शिजवायला घातल्यानंतर हे पाणी छान असं आटून येतं आणि त्यानंतर याला छान असं दाटपणा येतो. तर त्यामुळे अंदाजे आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आता छान आपण यामध्ये पाणी घातलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी तूर डाळ शिजवून घेत असताना यामध्ये मी तशीच ही तूर डाळ शिजवलेली होती, यामध्ये ती मीठ किंवा हळद घालून शिजवलेली नव्हती, त्यामुळे मी यानुसार यामध्ये मीठ घालत आहे. आता जोपर्यंत ह्या वरणाला छान असा उकळा येत आहे तोपर्यंत आपण इथं पीठ ओलं करून घेणार आहोत. तर इथे मी 2 ते 3 चपातीचं पीठ घेतलेलं आहे, अंदाजे असं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालणार आहे. हे दोन्ही छान असे एकत्रित करणार आहे आणि याचा घट्ट असा गोळा भिजवून घेणार आहे.
तर पीठ नेहमी पोळीला जसं भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट असं भिजवायचं, म्हणजे लाटताना आपल्याला जाड पातळ जशा प्रकारे आपल्याला लाटायचं त्या प्रकारे आपण इथे लाटू शकतो. आज मी तुम्हाला हे वरणफळं बनवत असताना जी आपण पोळी लाटतो तर ती पोळी मी छान तुम्हाला दाखवते की किती झटपटपणे आपण यामध्ये वरणफळं कसे बनवायचे आणि कशा प्रकारे बनवायचे. तर मी तुम्हाला एक वेगळी पद्धत सांगणार आहे. पण नेहमी वरणफळामध्ये फळं टाकत असताना ती पोळी छान असं तिला तेल लावून तिचे पाचपोड होतील अशा प्रकारे ती लाटतात आणि ती लाटून त्यामध्ये घालतात. पण आज मी तुम्हाला एकदम पटकन अशी पोळी कशी लाटवायची आणि त्याचे वरणफळं घालत असताना त्या कशा प्रकारे यामध्ये घालायची तर तेच बघूयात. तर त्यासाठी इथं मी छान असा घट्ट असा गोळा भिजवून घेतला. या गोळ्याला छान भरपूर असं पीठ लावलंय आणि ह्या पूर्णच एका गोळ्याची मी छान मोठी अशी पोळी ते लाटून घेत आहे. आणि ही पोळी लाटत असताना मी यामध्ये तेल वगैरे लावत नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये तेल लावा. ती छान पाचपोळी अशी पोळी लाटून घ्या. तर छान मोठी अशी पोळी ते आपण लाटून घेत आहोत आणि एका सुरीच्या साहाय्याने किंवा एखाद्या चाकूने आपण ही छान पोळी मी तिची छान अशी काप करून घेत आहे. ज्या प्रकारे आपण कापण्या करतो त्याच प्रकारे छान मोठे मोठे असे काप लावायचे. तर झटपट असे बनतात आणि पाचपोळी पोळी करत असताना त्याला बराच वेळ लागतो, पण तुम्ही अशा प्रकारे सुद्धा याच्या जर छान असे कापण्या केल्या आणि ह्या कापण्या ह्या वरणामध्ये घातल्या ना तरी हे दिसायला आणि खायला दोन्ही प्रकारे खूप छान असे लागतात. तर तुम्ही बघू शकता थोडेसे जाडसर असेच मी इथे कापण्या केलेल्या आहेत आणि आता ह्या कापण्या उकळ आलेल्या वरणामध्ये आपल्याला घालायच्या आहेत. तर एक एक करून हे सर्व पोळीचे काप मी यामध्ये घालून घेतलेले आहे. घातल्यानंतर आपल्याला सुरुवातीला 2 ते 3 मिनिट हे छान फुल गॅसवरती उकळून घ्यायचे आहे व त्यानंतर गॅस कमी करून आपण यावरती झाकण ठेवून छान 8 ते 10 मिनिट कमी गॅसवरती हे शिजू देणार आहोत. शिजण्याचा कालावधी हा थोडासा कमी जास्त असू शकतो. तर तुमच्या पोळीवरती तुम्ही पोळी जर खूप जाड अशी लाटून टाकली तर तिला शिजायला जास्त वेळ लागेल आणि ती पातळ अशी जर यामध्ये घातली ना तर शिजायला ती कमी वेळ घेते. तर 8 ते 10 मिनिटांनंतर जर बघितलं तर खूप छान असे ह्या वरणफळ इथे तयार झालेले आहे. यावरती मी भरपूर अशी हिरवीगार यामध्ये कोथिंबीर घालत आहे, त्यामुळे दिसायला सुद्धा हे वरणफळं खूप छान असे दिसत आहे आणि त्याचप्रमाणे चवीला सुद्धा हे खूप छान असे झालेले आहे. बऱ्याच जणांना वरणफळं हे बनवत असताना त्यामध्ये आंबट गोड होण्यासाठी त्यामध्ये चिंच आणि गूळ घालतात. तर तुमच्या चवीनुसार तुम्ही यामध्ये घालू शकता, पण मला एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने हे अशाच प्रकारे आवडतात. यावरती छान असं साजूक तूप घालायचं आणि गरमागरम ही वरणफळं घालायची. माझ्या मुलाला तर हे खूप जास्त आवडतात. तुमच्याही मुलांना किंवा तुमच्या घरी जर हे आवडत असतील तर एकदा करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. तर बघूनच याला खावंसं वाटणारे असे वरणफळं झालेले आहेत. तर त्यामुळे तुम्ही ट्राय करून बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.